मराठे ना घाबरणारे नाही, तुमच्याकडे कधी घाबरणारे.
गरज होती, कारण मराठा समाजाचे सर्व तरुण वर्ग किंवा महिला वर्ग शिकूनही नोकऱ्या नसल्यामुळे, आरक्षण नसल्यामुळे नोकऱ्या नव्हत्या. ही पोटतिडकीची कळकळ होती मनातून.
मुंबई महानगरपालिकेने ज्या वेळेस आम्हाला नाकारलं पहिल्या वेळेस, तिथून पुढे आम्हाला गावावरून जी रसद भेटली त्याचा अंदाजच लावू शकत नाही. लालबागवाल्यांनी पण आम्हाला त्रास दिला. लालबागवाल्यांनी सांगितलं की तुम्ही येऊ नका, त्यांनी अन्न छत्र बंद केलं.
असा एक नारा देण्यात, एक घर एक भाकर, त्यामुळे इथं अन्न पुरवठ्याचा, अन्नदानाचा शिधा एक खूप मोठ्या प्रमाणात आला.
ऐतिहासिक आंदोलन जे माझं आयुष्य उरलं त्या आयुष्यामध्ये बरं का, जे काय मला या ठिकाणी आंदोलनामधून जे काय आमच्या लेकरं बरं का या महाराष्ट्रातले नोकरीसाठी किंवा नोकरी लागा म्हणून शिकून हे लेकरं जे वनवन फिरत होते, तो इतिहासात मी तर म्हणलं जब तक चांद रहेगा तब तक सूरज रहेगा, तब तक आप मुंबई का नाम रहेगा.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
था या फिर सतारा गैजेटियर था, इनमें से जो लोगों के जो पुराने दाखले हैं उसको लेकर अगर वो ये जो आज मराठा कहलाने वाले लोग हैं उनके कुणबी होने का कुछ भी प्रूफ मिलता है तो उनको वो सर्टिफिकेट देगी.
मराठा आरक्षणाचा जल्लोष सुरू असताना आणि भरपूर खायला प्यायला उपलब्ध असताना या आंदोलनातल्या आठवणी नेमक्या कोणत्या होत्या?
हालांकि इसके लिए बाकी सारे और क्या पेच है ये देखना भी जरूरी होगा.
कारण पहिल्या दिवशी प्रचंड गैरसोय झाली, खायला अन्न नव्हतं, प्यायला पाणी नव्हतं आणि अशा बिकट अवस्थेत मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांनी आपला मुक्काम इथे ठोकला, ठिय्याही ठोकला आणि ते आपल्या मागण्यावरती ठाम होते.
सरकार ने कुछ समय भी आंदोलकों से मांगा है, लेकिन पूरी मुंबई मानो जैसे ठप हो गई थी, खासतौर पर साउथ मुंबई जहाँ पे बहुत सारे बिजनेसेस हैं या फिर सरकारी कार्यालय है. आखिरकार ये आंदोलन होने के बाद सब खुल गया है और आंदोलक भी बड़ी ऊर्जा के साथ
पण ही लढाई तितकीशी सोपी नव्हती. या आंदोलनातल्या नेमक्या कोणत्या आठवणी आहेत त्यासाठी आपल्याला त्यांच्याशी संवाद साधावा लागेल, आपल्याला जाणून घ्यावं लागेल की खूप गेल्या अनेक दिवसांपासूनचा हा संघर्ष तुमचा सुरू आहे. आता जे काही झालं ते तुमच्या पुढ्यात आहे. GR मिळाला, जरांगे दादांनी आंदोलन उपोषण सोडलं, पण गेल्या 5 दिवसापासूनच्या ज्या आठवणी होत्या तुमच्या त्या सांगू शकाल?
हो, तर आम्ही पहिले दिवशी आलो या मुंबईमध्ये या आझाद मैदानावरती. आमचे दादा उपोषणाला बसलेले आहेत, आम्ही त्याच्या बाजूला बसलेलो आहोत त्या ठिकाणी आणि आम्हाला आरक्षण पाहिजे हा पहिला मुद्दा दृष्टिकोन.
एकदा करून बघू, चला ऑडिओ रेकॉर्ड घेऊया.
पण या ठिकाणी आम्हाला जी पहिल्या दिवशी शासनाने जे का आमची मदत करायला पाहिजे होती पाण्याच्या माध्यमातून इतर गोष्टी टेंडाच्या माध्यमातून, ती काय आम्हाला दिली नाही.
आणि हे नको करू. अशा वेळेस ना जेव्हा आपल्याला बॅकग्राऊंड दिसत
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा जो मराठा बांधव आहे या महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्ह्यामधून आम्हाला जेवणाची सोय या ठिकाणी झालेली आहे आणि आम्हाला जो आरक्षण आज मिळालंय, आज जे GR मिळाला इतका आनंदाच्या वातावरणात, आणि आम्ही असा बी GR मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नव्हतो.
आहेत, ठीक आहे, त्यावेळेस सिनेमॅटिक नाही करायचं. आता करू बोलू.
कोणत्या गावावरून तुम्ही आलात?
मी संदीप वैजनाथराव गव्हाणे पाटील, राहणार परभणी, गाव चाटोरी, तालुका पालम. परभणीतून मी 23 तारखेला सकाळी 8 वाजता मराठा आरक्षण संघर्ष सायकलवारी सुरू केली होती 23 ऑगस्टला, आणि आंतरवाली सराटीला जाऊन दादांची भेट घेऊन पुन्हा मुंबईकडे रवाना झालो.
23 ऑगस्टला.
28 ऑगस्टला मी संध्याकाळी 1 वाजता इथं पोहोचलो.
इतका त्रास सहन करून स्वतःच्या जीवाला सायकल घेऊन तुम्ही मुंबईत आला, पुन्हा सायकल घेऊन तुम्ही गावाला जाणार, कशासाठी? काय आतमधनं तळमळ होती?
कारण तर ही शेवटची लढाई होती. मराठ्यांना खूप आरक्षणाची खूप गरज होती, कारण मराठा समाजातील सर्व तरुण वर्ग किंवा महिला वर्ग शिकूनही नोकऱ्या नसल्यामुळे, आरक्षण नसल्यामुळे नोकऱ्या नव्हत्या. ही पोटतिडकीची कळकळ होती मनातून.
तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
मी श्रीरामपूरवरून आलो इकडं आरक्षण साठी यांच्यासाठी आलेलो आहे मी.
त्यांना सपोर्ट करायला
सपोर्ट करायला आले आहे मी श्रीरामपूर.
किती दिवस झाले तुम्ही इथे आहात?
3 दिवस झाले आम्हाला.
काय अनुभव होता 3 दिवसातला?
हा काय
पहिल्या दिवशी त्यावेळेस आलतो ना,
हा पहिले दिवशी काय पाणी बिणीची सुविधा नाही इकडे, काय नाही. सगळे गाडीमध्ये पाणी रोटी बिटी सगळे गाड्यावाल्यांनीच आणलेले इकडे.
तुम्ही पाहिलं की पहिल्या दिवशी नव्हतं हे सगळं खायला प्यायला, पण नंतर अशी अवस्था आली की भरपूर खायला प्यायला तुम्हाला सपोर्ट मिळाला, बाकी आणलंय.
पहिल्या दिवशी असं वाटलं की प्रशासनाच्या माध्यमातून काहीतरी आम्हाला सहकार्य मिळेल, परंतु प्रशासनाने तसं आमच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. त्यामुळे मराठा समाजाला ज्या ज्या इतर समाजाने सुद्धा मदत केली आणि त्यांच्या माध्यमातून सर्व मदत मिळाली.
कुठून कुठून मदत मिळाली?
आम्हाला सर्व आपल्या शेतकऱ्यातून, महाराष्ट्रामधून, अख्ख्या खेड्यामधून, सगळ्या हिंगोली जिल्हा, पूर्ण हे नांदेड इथून सगळं आम्हाला हे पुरवण्यात आली, रसद पुरवण्यात आली पूर्ण. यांनी आम्हाला
काय मीडियाने चुकीच्या बातम्या पसरवल्यात, उलट आंदोलकाला सपोर्ट करायचं सोडून चुकीच्या बातम्या पसरवल्यात गव्हर्नमेंट साहेब.
पण मीडियानी साथ पण दिली तुम्हाला.
काय दिले ना तुम्हाला म्हणा, पण एबीपी माझा एक एनडीटीव्ही एक दोन मीडियानं चुकीच्या बातम्या पसरवल्या, समाजाची बदनामी करायचा प्रयत्न केला गव्हर्नमेंट.
आजच हे केलं त्यांनी मीडियावाल्यांनी, बाकी असं काही नाही.
काही आंदोलनामध्ये मीडिया जनतेच्या बाजूने असतो. काही गोष्टी अशा होतात ज्या तुम्हाला चुकीच्या वाटतात, पण त्यांनी चांगलं कव्हरेज सुद्धा दिलेलं आहे. बरं, मला एक सांगा की आता अशी वेळ आलेली आहे की भरपूर जेवणाचं साहित्य, खाण्यापिण्याचं साहित्य तुमच्याकडे आणि आज तुम्हाला गावी जावं लागतं.
सर, शोकांतिका याच गोष्टीची वाटते की मुंबई महानगरपालिकेने ज्या वेळेस आम्हाला नाकारलं पहिल्या वेळेस, तिथून पुढे आम्हाला गावावरून जी रसद भेटली त्याचा अंदाजच लावू शकत नाही. लालबागवाल्यांनी पण आम्हाला त्रास दिला. लालबागवाल्यांनी सांगितलं की तुम्ही येऊ नका, त्यांनी अन्न छत्र बंद केलं. मराठे ना घाबरणारे नाही, तुमच्याकडे कधी घाबरणारे. आमची रसद आमच्या गावावरून भेटली आम्हाला. आम्हाला नवी मुंबईतून सपोर्ट भेटला, मुंबईतून सपोर्ट भेटला, इतर भागातून आम्हाला मुंबईकरांनी एवढी मदत केली की बेहिशोबानी.
आता असं झालं की म्हणजे तुम्ही इथे आंदोलन बघणारे जे लोक होते किंवा पत्रकार असतील किंवा त्यांना सुद्धा तुम्ही प्रेमानं खाऊ घातलं.
ते पण मराठा बांधव आहेत आणि मराठा बांधवांसाठी त्यांची एकी आहे. त्यांनी ही मीडिया, संपूर्ण महाराष्ट्रातील जी मीडिया असेल त्यांनी आम्हाला खूप प्रमाणात सहकार्य केलं. पोलीस बांधव असतील, हेही मराठा बांधव आहेत, त्यांनी खूप सहकार्य केले. आणि महाराष्ट्रातून असा एक नारा देण्यात, एक घर एक भाकर, त्यामुळे इथं अन्न पुरवठ्याचा, अन्नदानाचा शिधा आहे खूप मोठ्या प्रमाणात आला आणि सर्व मराठा बांधवांना.
तुम्ही मला एक सांगा, राहण्याची व्यवस्था कशी होती? म्हणजे एवढ्या कठीण, तेव्हा पाऊसही खूप होता, चिखल प्रचंड होता आणि त्या चिखलात सुद्धा तुम्ही पाय रोवून तिथे उभे होता.
सिडको नवी मुंबई सिडको एक्झिबिशन सेंटर येथे 35,000 लोकांची राहण्याची, पार्किंगची आणि आंघोळीची संपूर्णपणे व्यवस्था केली होती. सकल मराठा नवी मुंबईच्या वतीने पूर्णतः येणाऱ्या महाराष्ट्रातून प्रत्येक मराठा बांधवांची सोय केली होती.
आणखी काही आठवणी तुम्हाला सांगता येईल का? काही आठवणी आहेत तुमच्या, ज्या एकदम तुमच्या आयुष्यात त्या आठवणी तुम्हाला कायम लक्षात राहतील?
तर आता आमच्या मराठा बांधवांसाठी आमचे म्हणजे ज्यावेळेस आमचा अन्न आणि पाण्याचा प्रश्न एक दिवसासाठी हे केलता ना, त्यावेळेस आमच्या गावावरनी आम्हाला सर्व पुरवण्यात आले. पाणी, अन्न, भाकरी बिकरी ही ज्या वस्तू आम्हाला पूर्ण इथपर्यंत आमच्या.
मुंबईतली कुठली आठवण घेऊन तुम्ही जाल?
आता ही मराठा आपली मराठा हे इतिहास राहील मराठ्यांचा. आता हे झालेलं आहे, ते इतिहास राहील काही दिवसांना. खूप आता पुढच्या पिढीला बघण्यासाठी
हा ऐतिहासिक आंदोलन ठरेल हे.
ऐतिहासिक आंदोलन जे माझं आयुष्य उरलं त्या आयुष्यामध्ये बरं का जे काय मला या ठिकाणी आंदोलनामधून जे काय आमच्या लेकरं बरं का या महाराष्ट्रातले नोकरीसाठी किंवा नोकरी लागा म्हणून शिकून हे लेकरं जे वनवन फिरत होते, तो इतिहास आज मी तर म्हणलं जब तक चांद रहेगा तब तक सूरज रहेगा तब तक आप मुंबई का नाम रहेगा. तर आज या ठिकाणी इतिहासात आम्हाला जे आरक्षण मिळालं, सगळ्यात मोठं आरक्षण मिळाल्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज या ठिकाणी मी एक आरक्षणाचा GR घेऊन चाललो. मी माझ्या आगे बढो हम तुम्हारे साथ है. आम्ही GR घेऊन जाणार. आमच्या तरुण मिटिंग आज आम्ही जुलूस गावात काढणार, मिरवणूक काढून त्या ठिकाणी तरुण मित्र मंडळी म्हणलं बाबा नो तुम्हाला GR आणलाय, तुम्ही आता घाबरायचं नाही, शिका आणि तुम्ही नक्की नोकरी लागताल. आज मुंबई आणि तुम्ही काही म्हणा, मीडियावाले पत्रकार या सर्व तुमच्या अजून मीडियाच्या नंतर अजून जे जे काही वाहिन्या आहेत त्यांना आम्हाला खूप साथ दिली, पोलीस बांधवांना साथ दिली आणि खरंच तुमच्या मुंबईवाल्याचे इथल्याचा सुद्धा जनतेचे आणि मीडिया सर्वांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी माझा आनंदाचा दिवस हेच माझा, जसं भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या टायमा आनंद मिळाला होता, जसं मराठ्यावर अन्याय होता शिवाजी महाराज जन्माला आले, त्याच्यानंतर दलित अन्याय होतो होता डॉक्टर बाबासाहेब जन्माला आले आणि मराठ्याच्या लेकरावरती आरक्षण आहे म्हणून अन्याय होता, जरांगे पाटील जन्माला आले आणि या मराठ्याच्या लेकराचं भविष्य निर्माण झाल्याबद्दल मी खरंच आभार मानतो. आणि जरांगे पाटील तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, हीच प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी.
मराठा.
हमारे को महाराष्ट्र में सबसे ज्यादा मुस्लिम समाज भी रहता है. मुस्लिम समाज ने भी बहुत बहुत सहकार किया हमारे को. मुस्लिम समाज है, जे भीम है, सब है अभी हमारे साथ है सभी. और गांव में जो रहते ना, गांव में शांत रहते लोग सभी.
सर्वप्रथम सर्वांना माझा जय जिजाऊ जय शिवराय. आज या आंदोलनाला यश आलेलं आहे. या यशाचं कारण आपले मनोजदादा जरांगे पाटील आहेत.
सर, गुलाल जमते का तुम्हाला?
आणि एवढंच सांगू इच्छितो या ठिकाणी की आम्ही विजयाचा गुलाल घेऊन जो गावी जात आहोत याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि या आंदोलनामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या समाज बांधवांनी, प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तींनी ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला मदत केली, अन्न पुरवठा केला,
सगळ्यात जास्त मुस्लिम समाजाला खूप सहकार्य भेटले बरं का.
मी जाईन, मी जात.
पाणी पुरवठा केला, अशा बऱ्याच समाज बांधवांचा व व्यक्तींचा आभार मानतो. आणि
परत
आणि तुम्ही गणपतीचा सांगा, गणपतीचे विसर्जन होणार आहे आपल्या संघ आणलेला गणपती जरांगे पाटील.
अच्छा, बोला, ते काय गणपतीचं सांगताय?
गणपती सोबत नाही.
तुम्हीच सांगा काय झालं गणपतीचं म्हटलं?
गणपती 27 तारखेला गणपती बसली आणि जेव्हा रॅली जरांगे पाटलाच्या गावावर निघाली, तो गणपतीला आम्ही या मुंबईमध्ये विसर्जन करण्यासाठी आणला आणि विसर्जन करून आम्ही इथून गणपतीचं या ठिकाणी जाणार आहोत.
हो. आज सातवा दिवस आहे गणपतीचा. खूप धन्यवाद, या सगळ्या लोकांनी आपलं मन मोकळं केलं. या मुंबई CSTच्या भागामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि मुंबई महानगरपालिका हा अत्यंत मोठा भाग आहे दक्षिण मुंबईतला, आणि या भागामधलं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंच्या नेतृत्वात केलेलं मराठी बांधवांचं हे आंदोलन दीर्घकाळ लक्षात राहणार आहे आणि म्हणून या आठवणी नेमक्या त्यांच्या मनात ज्या आहेत त्या जिवंत राहतील आणि त्याच आठवणी घेऊन ते गावी परत जाणार आहेत. कॅमेरामन विशाल सोबत मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल, मुंबई.